How are you? कशा आहात तुम्ही? छान आहात ना? किती वाजता आले शाळेत? 8:30 ते किती वाजेपर्यंत शाळा असते तुमची? 2 वाजेपर्यंत असते का? बरं बरं. नंतर ट्युशन आणखी? बरं बरं. आता मी तुमचाच अधिकारी झालेलो आहो, महिला आणि बालविकास अधिकारी. तुमच्यासारख्याच बालकांचा आम्हाला विकास करायचा आहे. त्यामुळं इथून पुढं तुम्ही आमच्या संपर्कात राहणार आहात. तुम्हाला पुढं जायचं आहे ना? अभ्यास करून पुढं जायचं आहे? अभ्यासाची आवड आहे? इथं अभ्यास कर म्हणलं रडू कोणाला येतं? कोणाला येतं रडू? रडू येत नाही ना? कारण अभ्यास करत म्हणलं रडू येत असेल तर आपल्याला सगळं आपल्या शाळेतले शिक्षक, आपले आईवडील आपल्या अभ्यासालाच अभ्यास कसा चांगल्या पद्धतीने करायचा हे सगळं समजून सांगतात. कारण का अभ्यास केल्यानंतरच माणूस पुढे पुढे जाणार आहे. कारण का आपण म्हणतो शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. वाघ माहिती आहे ना तुम्हाला? वाघ कसा खतरनाक असतो का नाही? मग जसं वाघ, जसं आपण गाईचं दूध पितो का नाही, तसं वाघिणीचं दूध म्हणजे कसं खतरनाक दूध असते आणि माणूस पण खतरनाक बनते, पुढे चालून हुशार बनते. तसं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे म्हणतात. त्यामुळं असं दूध आपल्याला आज आपले आईवडील, आपले शिक्षक सगळे हे दूध आपल्याला पाजत आहेत. तर आपण हे शिक्षण चांगल्या प्रकारे घ्या, कारण का या शिक्षणामुळेच आपण पुढे जाणार आहात, तुमचा विकास होणार आहे, तुम्ही चांगले हुशार बनणार आहात, त्याचबरोबर तुमच्या आईवडिलांचं नाव होणार आहे. काल बघितलं ना यांची गावामध्ये दोघांची मिरवणूक काढली काल, बघितलं का तुम्ही? बघितलं ना? का काढली बरं त्यांची मिरवणूक? नोकरी लागली म्हणून. मग त्यासाठी त्यांनी काय केलं? अभ्यास केला ना, चांगला अभ्यास केला. तुमच्यासारखेच लहान असतात तेव्हापासून. तुम्हाला तर चांगली गोष्ट आहे. आम्ही जेव्हा लहान होतो का नाही तेव्हा आम्ही बाहेरच खेळत राहायचो, आम्हाला तर शाळाच नव्हती इतक्या लवकर. तुम्हाला आता मग सर्वांना पाहून इंग्लिशमधून कविता, इंग्लिशमधून तुम्ही सगळ्या प्रार्थना म्हणल्या, सगळे गाणे म्हणताय, तुम्ही या वयामध्ये इतकं पुढं गेलेले आहेत, ते पाहून खूप आनंद वाटतोय. कारण का आम्ही जेव्हा तुमच्याएवढे होतो ना तेव्हा आम्हाला इंग्लिश पाचवीला शिकायला मिळाली. आता तुम्ही इंग्लिशमध्ये सगळं बोलायला शिकताय, शब्दपाठ करताय, कविता म्हणताय, इंग्लिशमधले पोयम म्हणताय, तुम्हाला इंग्लिशचे सगळे वन टेबल येत आहेत, 1 to 100पर्यंत म्हणताय चांगलं. आम्हाला आहे ना, तुम्ही लहान असताना आम्हाला इंग्लिश किती यायची सांगू का? आम्हाला इंग्लिश आहे ना, आम्हाला ABCD इथपर्यंतच यायची आणि आम्हाला त्याच्या पुढं काही यायचं नाही. मग आम्ही काय म्हणायचो, झेडपर्यंत माहीत नव्हतं, मग ABCD साहेबाची दाढी उपटून काढी हे असं म्हणायचो आम्ही लहानपणी. एवढीच इंग्लिश यायची आम्हाला. पाचवीला आम्हाला इंग्लिश शिकवली. मग पाचवीला गेल्यावर आम्हाला कळालं की ABCDच्या पुढं EFGH असते आणि शेवटी झेड असते. ते पाचवीला कळालं. त्यामुळे तुम्ही आमच्यापेक्षा तुम्ही खूप हुशार आहात. कारण का आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला एवढंच यायचं, ABCDपर्यंत यायचं, बालवाडीत जायचं, बालवाडीतलं खाऊ खायचा, मग घरी येऊन खेळायचं, कारण का एवढंच होतं. आता तुम्हाला खूप चांगलं शिक्षण मिळतंय, सगळं छान छान मिळतंय, शाळेमध्ये चांगलं शिक्षण मिळतंय, आईवडील तुम्हाला खाऊ देऊन चांगले शाळेत पाठवतात, एकदम नीटनेटकेपणाने तुम्ही शाळेत आलेला आहात.
सगळी तयारी करून आल्या आहात, तुमच्या सवयी पण खूप चांगल्या आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी अशाच पुढं चांगल्या प्रकारे असेच नीटनेटकेपणाने राहत जा. जितके तुम्ही हे नीटनेटकेपणाने कपडे घालून आहात ना, तसेच नीटनेटकेपणा तुमचा अभ्यासात पण असू द्या, हो ना? हो की? नाहीतर फक्त कुठे गेला बेटा? शाळेत गेला. पण शाळेत जाऊन काय केला हे पण आपल्याला आईवडिलांना दाखवता आलं पाहिजे. तुमचे आईवडील विचारतात का नाही घरी गेल्यावर? विचारतात ना?
होमवर्क चेक करतात की नाही दिलेला?
होमवर्क चेक करतात का नाही?
क्लासवर्क, होमवर्क.
खरं सांगा, कोण मम्मी कोण होमवर्क करून आणते? आणत नाही ना तुम्ही?
आहेत, आहेत, एक दोन आहेत, आहेत.
नाही नाही असतात काही जण तसे, कारण का त्यांना घरी गेलं की मम्मीचा मोबाईल आपण घेते ना, आपली वही मम्मीकडे देते, मग मम्मी पण होमवर्क तयार करून देते, मग यांना मोबाईल बघत बसते.
उभं कोण आहेत?
मोबाईल बघत नाही ना तुम्ही? नाही ना? मोबाईलवर बघत नाही ना? काहीच बघत नाही की? त्यामुळं मोबाईलचा वापर करू नका, कारण का तुम्ही आतापासून जर मोबाईलचा वापर केल्या, हे पहा आता बरं आहे, चांगली गोष्ट आहे की तुम्हाला आता पुढं चालून जे जास्त मोबाईल वापर करायला तर त्या मुलांना चष्मे लागायला तर आतापासून चष्मा लागला तर पुढं चालून अडचण येते. त्यामुळं मोबाईल आणि TV ह्या दोन गोष्टीपासून दूर राहायचं. पाहायचं पाहायचं असं नाही, पण सारखंच नाही पाहायचं. कधी पाहायचं TV? तर आपण दिवसभर आपल्या शाळा झाली, मग आपलं ट्युशन झालं, होमवर्क झाला, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग एखादी तास काय करायचं, बाहेर खेळायचं, एखादी तास TV पाहायची.
त्याला समोर सरकाय ना, ऊन लागायले, ऊन लागायले, समोर सरकाय.
पण सतत TV आणि सतत मोबाईल मम्मी पप्पांचा हे पाहत बसायचं नाही. समजतंय ना तुम्हाला? समजते ना? हा, तर मग इथून पुढं तुम्ही छान अभ्यास करणार, करणार की आपल्या शिक्षकांनी टीचरने त्यांना होमवर्क पूर्ण करणार, करणार ना? मग अशा प्रकारे चांगला अभ्यास करत जा. चांगला अभ्यास केल्यानंतर मग माणूस पुढं जातं, मग चांगलं हुशार होतं, मग बोलायला शिकतं, मग चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये, मग कोणाला खेळात आवड असते, मग कोणाला अभ्यासाची आवड असते, कोणाला गाणे म्हणायला आवडतं, मग अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मग पुढं जाऊन मोठे व्हाल तुम्ही. ओके, हो ना? तुम्हाला शिवाजी महाराज माहिती आहे? तर माहीत आहे? तर शिवाजी महाराज कोण होते? छत्रपती शिवाजी महाराज राजे होते ना आपले. मग आपण त्यांना का राजे का म्हणतो? कारण का ते आपल्यासाठी त्यांनी आपल्या समाजासाठी, आपल्यासारख्या गोरगरीब जनतेसाठी त्यांनी काम केलं आणि सर्व जनतेचं रक्षण करायचं काम केलं पुढे जाऊन त्यांनी. पण त्या अगोदर त्यांनी काय केलं तर लहान वयामध्ये असताना त्यांची आई कोण होती? जिजामाता. मग जिजामाता काय करायची, त्यांना लहानपणी शिकवायची, चांगल्या प्रकारे शिकवत असायची, वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगत असायचे. गोष्टीमधून ते काय केले तर त्या गोष्टीमधून शिकवण घेऊन मग पुढे चालून ते आपलं राज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं आणि राजे झाले. झाले का नाही? मग तुम्हाला पण शिक्षणातले राजे व्हायचे ना? हो की? आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षणात पुढे जाऊन काय व्हायचं तर शिवाजी राजे व्हायचं म्हणायचं, हो की? कारण मग शिक्षणात पुढे जाऊन शिवाजी राजे व्हायचं म्हणजे आपल्याला काय करायचं तर हुशार व्हायचं, 10वी 12वी चांगले मार्क, 10वीपर्यंत प्रत्येक वर्गात तुम्ही आता LKG पासून ते 7वीपर्यंत 7 स्टँडर्डपर्यंत आहेत ना?
हा, तर मग प्रत्येक वर्गामध्ये आपण पहिला यायचं. प्रत्येक वर्गामध्ये प्रत्येकानं आपण पहिला कसं येणार, आपल्याला जास्त टक्के चांगले पर्सेंटेज मार्क कसे पडणार, सगळ्या ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं, अभ्यास करायचा, अभ्यासासोबत खेळाकडे पण, खेळ पण खेळायचा, बाहेर खेळायचं. फक्त खेळ, अभ्यास ह्या गोष्टी सगळं आपलं बालपण वय आहे, बालपण आहे तुमचं, बालपणामध्ये सगळ्या गोष्टी करा, पण फक्त मोबाईल आणि TV या दोन गोष्टीपासून दूर राहायचं. हो की? अति जास्त करायचं नाही, थोडंफार कधी मध्ये बघायचं ते पण चालतं, पण अभ्यास सोडून आणि अभ्यास सोडून इतर.